सेवालाल महाराज की। सेन विनंती सर, हात ऊपर करन आपण बापूरो गजर करा। सेवालाल महाराज की, बापू रामराव महाराज की जय। श्री राम, जय जय श्री राम। आदरणीय बाबूसिंग महाराज की, सब संतन की। आज नांदेड जिल्हा नायक कारभारी पुजारी परिषदेर निमित्तेती आज ये परमपूज्य संत मिठूभुकिया महाराज गडे उपस्थित
आदरणीय pohradevi चे महंत शेखरजी महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शेखरजी महाराजांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर यावं.
ये आदरणीय शेखरजी महाराजांना विनंती करू छू की आपण व्यासपीठे प आणो। एक भव्य दिव्य नायक कारभारी परिषदेन तमेन हमेन सेन आशीर्वाद दे सारू एक व्यासपीठे उपस्थित धर्मगुरु गादीपती आमदार आदरणीय बाबूसिंगजी महाराज, उंदूर सोबत ये कार्यक्रमेन उपस्थित महंत श्याम चैतन्य महाराज, परमपूज्य सुनीलजी महाराज, मुखेड गणाचार्य मठेर मठाधिपती आदरणीय शिवाचार्य विरूपाक्ष महाराज, महंत सुरेशजी महाराज, महंत नारायणजी महाराज, महंत प्रसन्न सिंग महाराज उपस्थित ये व्यासपीठे पर आपणेन मार्गदर्शन करे सारू आमेले जको सर्व सन्मान्य संत, उपस्थित अखिल भारतीय विश्व हिंदू परिषदेर मठ मंदिर विभागेर प्रमुख, सहप्रमुख सन्मान्य अरुणजी नेटके साहेब, विश्व हिंदू परिषदेर देवगिरी प्रांतेर प्रांत मंत्री योगेश्वरजी गर्गे हमेन ई नायक कारभारी परिषद ले सारू प्रोत्साहन देतानी नेहमी हमार फुटे पाचळ उभरेवाळ हमार श्यामजी रहिवारजी, सन्माननीय से म से व्यासपीठे परेर सन्माननीय सेर म माफी मागू छु। से उपस्थित सन्माननीय से व्यासपीठ आणि ये कार्यक्रमेन आपण जिल्हाभरे माईती उपस्थित नायक, कारभारी, पुजारी मोठे प्रमाणे उपस्थित से माता भेने सेरो म ये मिठबुक्या संत परमपूज्य मिठबुक्या महाराज गडेप म स्वागत करू छु की आपण ये मोठे प्रमाणात ये कार्यक्रम ये ठिकाणी जमेचा। Banjara Samaj ची ही नायक कारभारी आणि पुजारी परिषद, या परिषदेला उपस्थित सर्व मान्यवर, सर्व संत महंत आणि उपस्थित सर्व नायक कारभारी बंधू आणि भगिनी, Banjara Samaj ची जी परंपरा अनेक काळापासून जी तांडा आणि तांड्याची पद्धत Banjara Samaj जगत आलेला आहे, ही तांड्याची जी रचना आहे, त्या रचनेमध्ये जी प्राचीन संस्कृती जपणारा आहे हिंदू धर्मातला हा मोठा घटक, हा मोठा भाऊ, हा देशभर आणि देशाच्या बाहेर पण विखुरलेला आहे आणि आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले रीतिरिवाज विसरलेला नाही। आणि ही तांड्याची रचनाच आहे बंजारा तांडा, ज्या तांडा म्हणून आपण संबोधतो, हे चालत जो तांडा आहे संत सेवालाल महाराजांच्या काळापासून, पूर्वीपासून, मग ते 16व्या शतकापासून जी आपण वैभवशाली परंपरा म्हणतो, श्रीमंत असणारा, वैभवशाली हा व्यापारी असणारा हा समाज आज विखरलेल्या परिस्थितीमध्ये देशभर आपल्याला बघायला या ठिकाणी मिळतो. आणि आपली संस्कृती जपणारा हा समाज, आपली परंपरा जपणारा हा समाज, हिंदू धर्मातला मोठा घटक असणारा हा समाज, आपण भियाव मन एक विनंती आपणेन सेन करेर छ ये नायक कारभारी पुजारी परिषदेर माध्यमे माईती की आपण जो आपण रचना छ, आपण जे पद्धत छ, आपण जे संस्कृती छ, वो नायक कारभारी आपणेन ई का नायक कारभारी परिषद लेर कारण म एक कमी वेळेमा आपणे समोर म बोलेवाळो छू. आज आपण ये गडेप जममेले छा, ये गडेप पूर्वी अतरी मोठे प्रमाणे नायक कारभारी आता आहे कोनी. मग खास करन आदरणीय बाबूसिंग महाराज आणि सर्व संतांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी एक वातेर उल्लेख करू छू की 100 वर्षापूर्वी बापू की ये गडेर ये परिसरे मारो नायक आदरणीय स्वर्गीय खेमा नायक की ये ठिकाणे पण मिठुभुक्या गडेर स्थापना कीदोच. ई आज ई मिठुभुक्या गडेर स्थापना कोनी हुई भाई हो, ई भियाव, ई मिठुभुक्या गडेर स्थापना खेमा नायक करगोच. आणि वो खेमा नायकेर नायक कारभारी परिषद एके मोठे नायकेर जत आपण उल्लेख कराचा, जत वो नायकेर सहवास लाभ मेलो, वत आपण लेणु केनी भावना कारभारी परिषद वेरीच. आपण जे तांडा रचना छ, जी तांड्याची आपली रचना आहे, ती रचना, त्या रचनेतला हा नायक आणि कारभारी हा प्रमुख आपल्या घटक आहे. आपल्या तांड्याचा नायक म्हणजे, नायक म्हणजे तांड्यांना घेऊन चालणारा नायक. त्या नायकाचा एक शब्द आपण कधीच टाळत नव्हतो, कारण सण उत्सव असतील, परंपरा असेल, या तांड्याला चालवण्याची जबाबदारी त्या नायकाची होती. त्यांना साथ देण्याची जबाबदारी त्या कारभाऱ्याची होती. त्यांना साथ देण्याची परंपरा ही डाये साणो जो आपण काचा, वो डाये साणेर हेती. भिया, ई खटाटोप कसे सारू छ? तो ई खटाटोप येरे सारू छ की आपण परंपरा जतन करेन चाय. जे समाज इतिहास भुलगोच, जे समाज आपण जे जुनी वाते भुलगीच, वो समाजेरो भवितव्य ई अंधारो रच. वो समाजेन भवितव्य काहीच रेनी. म एक तमार समोर तम प्रचंड मोठे विचारेर मनक्या छो, अनेक तांडेर नायक छो, आपण ज्येष्ठ छा, परंतु आपणे समाजेर संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज ये जर जतन करेर हवो, तो आपणेन आपण नायक, कारभारी, डायसाणे आपण ये से वाते जिवंत रखाणू लागेवाळो छ. का रखाणू लागेवाळो छ? होळीरो उत्सव कराचा, होळीर उत्सवेमा आपण गेर मांगाचा, आपण जो कोणी आपण गेर मांगाचा जना, आपण काई काचा, नायकेन गेर मांगाचा, नायकळेन गेर मांगाचा, कारभारीन गेर मांगाचा, आणि का कराचा? बापूर उपस्थितीम बोलतो वेळेस मग कमी वेळ माफ करन, मन एक काही विषय बोलेर तो कोणी बोलरो छूच, परंतु एक ध्यानेम रखाडो, आपण जे रचना छ, जगेर वेगळी रचना छ भियाव, आपण रचना घण स्ट्रॉंग छ, आपण रचना ई लिची पिची आपण रचना छेई। आपण ये पटका म आज मार दादार पटका मन ध्यान करन मुद्दाम बांधू छु। ई खेमा, ई ढाकू नायकेरो पटका छ। ई ढाकू नायकेरो पटका, नायकेरो पटका बापू म आज बांधतानी तमार मुंडाग ये व्यासपीठे म बोलरो छु।
ई नायकेरो पटका छ, ये नायकेर पटकार जबाबदारी हेती बापू। ई नायकेर पटकार घण बोजा हेतो। नायक जना नायकी करतो तो जना ओरे हातेम कडा रेतो तो आणि ओरो माते पटका वेतो तो। जना न्याय करतो आवच, जना न्याय न करतो आवतो तो पटका कोनी माते बांधतो तो। अनेक लोक कच धोळे पटकावाळो नायक, रातडे पटकावाळो नायक, अरे ओर नायकेर नायकी हेती, उ नायक तांडो चलातो तो, समाज चलातो तो। आज समाज आपण एकत्र छा, समाजेर धर्मगुरु आत बेटे छ, समाजेर सेती मोटो आपण काशी, वो काशीर से संत आत बेटे छ, संतेर उपस्थितीमा आपण से छा। भियाव, मन एक विनंती करेर छ, आपण नायक कारभारी जे छ, ई आपण स्ट्रॉंग जे आपण नायक कारभारी तांडा रचना माहीर, म ई आपणेन पुनर्स्थापित करणू लागेवाळो छ। आपणेन आपण संस्कृती जतन करणू लागेवाळो छ। आपण जगेम ग्रेट छ जको संस्कृती छ। हमारी याडी भेने अतरा हमार देखो भेना, हमार आभूषण घालन आमेली छ, हमार ड्रेसे प 500 जर बाई मनक्या हेळो, तर हमार एक बाई जर वर माई हेळो, तो सेती उठन दिखावच। आज अनेक अनेक जगभरेम हमार से ड्रेस जे छ, हमारो जे बानो छ, वोरो जको चित्रपटेम जगभरेम वोरो कौतुक करेच बापू। आणि वंदून कौतुक वाटरो छ। हमार काही आंगड्यार शिके शिकाय लोक जको काही किदे की हम ड्रेस छोड दिने, आज जको ड्रेस धुंडणो लागे वाळो छ। आता ड्रेसे वाळेर दुकान बी छ, हा? दुकान बी छ। आपणेन आपण संस्कृती जतन करे सारू, आपण से वाते जतन करे सारू, आपणेन धर्मेरो काम करणू लागेवाळो छ, समाजेरो काम करणू लागेवाळो छ। जातू जातू म एक सेन विनंती करेवाळो छु, आपण से आता आयचा, आतेती संतेरो सेरो आशीर्वचन लेन जायवाळ छा। आपण से नायक छा, अनेक तांडेर नायक कारभारी छा। आपणेन आपण रचना, आपणेन आवाळे काळेम जे जे वाते घडरी छ, तांडेम चुकीर वाते घडरी छ, बापू अनेक ठिकाणे प काही धर्मांतर वेरेच, वोपर कोई लोक बोल रे कोनती, तो आपण नायक कारभारी आपणो धर्म रक्षण करे सारू, आपणे समाजेर रचनाचं रक्षण करे सारू नायक कारभारी से आपणेन आगाव लागे। अरे कोण हे सकच, कोण हे सकच? एखादी आपणे जर आपणे गरिबीरो फायदो लेतानी वो ठिकाणे जर कोई येसुरो भक्त हो, येरो भक्त हो, ये हनु जर केते हो, तो गलत वाते छ। आपण सेवा भायान भजेवाळ छा, धोळे धजान भजेवाळ छा, धोळे धजार से देखी रामावत कुळेर से मालक आत बेटे छ आपणे व्यासपीठेप छ। बापूती लेतानी से संत ये व्यासपीठेप छ। से जे संत वाय व्यासपीठेप छ, म संतेर साक्षीती आपणेन सेनन विनंती करू छु हात जोडन की आवाळे काळेम धोळे धजा सोबत ई से धर्मेरो भगवा ध्वजेर आपणेन रक्षण करणू लागेवाळो छ। तांडे तांडे नायक कारभारी ये से वातेरो आपणेन जागन रेणू लागेवाळो छ। धर्म बचो तोच देश बचेवाळो छ आणि देश बचे तो तम हम बचेवाळ छा। देशेरो जर ये देशेर रक्षा करे हो तो आपणे धर्मेर रक्षा करणू लागेवाळो छ।
आपणे समाज रक्षा करू लागेवाळो छ। गोपूजक छा आपण, कृष्णार भक्त छा आपण, बालाजीर भक्त छा आपण, बालाजीन पूजेवाळ, कृष्णान पूजेवाळ, याडी जगदंबार पूजक आपण छा। आपण हिंदू छा आणि हिंदू छा आपण। आपण बाप दादा आपणेन जे रस्ता दकागे छ, वो रस्ता जायेर छ। जेर सारू आपणेन सेन हात जोडून विनंती करेवाळो छु की आवाळे काळेम धर्म रक्षणेसोबत, समाज रक्षणेसोबत नायक कारभारी आपण स्ट्रॉंग रेणू लागेवाळो छ। आपण संस्कृती आपण जतन करणू लागेवाळो छ। बापूर उपस्थिती मन जास्त वेळ बोलतो आयेनी, बकळ वाते बोलेर हेती, परंतु म तमेन सेन हात जोडून विनंती करू छु। आणि आपण आवाळे काळेम समाजेरी रीती परंपरा ये से वाते जपे सारू आपण से प्रयत्न करणू। आणि ये आजूबाजू तांडेवाळेर हात जोडून विनंती छ, आपण ई जिल्हारो कार्यक्रम छ, मारो सत्कारेर नाम आये कोनी, मार नायकेरो नाम आये कोनी, मारो येरो नाम आये कोनी, करन केन अजिबात तम कृपया करन हात जोडून तमेन सेन विनंती करू छु, आपण नाराज मत हो। ई नाराजीरो कार्यक्रम छेई। आपणेन जे जेर नाम कोनी आयो, अनेक संयोजक काम कररेच। पछ ऊ ढाकू तांडेर हो, खेमानायक तांडेर हो, भोजू तांडेर हो, की रामानायक तांडेर हो, गणपूर तांडेर हो, देवला तांडेर हो, गणा तांडेर हो, माफी मागू छु से तांडेर, कारण अतरा कनेर तांड केन ताणी आपण कंधारेम 50 तांड छ बापू, लोहाम 75 तांड छ, मुखेडेम 138 तांड छ, देगलूरेमा 29 तांड छ, नायगामेम 12 तांड छ, बिलोलीम 5 तांड छ, अनु जिल्हाभरेम 650, 700 तांड छ बापू। तो 750 से जर आपण प्रमुख आमेले छा, ये व्यासपीठे परती कोई बोलेवाळो आता भले तांडेर नाम कोई ले सकेनी, तांडेर नायकेर नाम ले सकेनी। जेर सारू हात जोडन तमेन सेन माफी मांगू छु। समाजेर काम करतो वेळेस, समाजेर रक्षणे सारू, समाजेर वाते सारू, जे जे कोई हाक मारे, वर पुटे सारू आपण रेर आपण एक प्रतिज्ञा करा। बापूर उपस्थितीमा आपण से अतरा भले जमगे छा, अन वारंवार भळते रा, आपण संस्कृती जतन रे सारू आपण प्रयत्न करते रा। ई राजकीय व्यासपीठ छे, राजकारणेरो विषय छे, राजकीय जेना जती जकोई कोई राजकीय भाषण छे भिया, ई धर्मेरो व्यासपीठ छ, ई समाजेरो व्यासपीठ छ, ई संतेरो व्यासपीठ छ। संतेर व्यासपीठे पर म तमार सेर संयोजक करन केताणी सेर स्वागत करू छु। काई व्यवस्थाम काई कमी रेगनी हेगे हो तो भगवानेर नामेन रकाणा को आच वात हेगी हो मारवाडीती तो आपण ले जाओ आणि भला वात मार सारू छोड जाओ। परंतु पुन्हा एकदा आपणेन सेन कनाई भविष्य बलातो वेळेस वो वाते आपणेन करतो आहे। कारण समाजेम काम करेवाळ मनक्या कोणसी स्वार्थेती काम करेनी। हमारे कुणसो स्वार्थ छे, कुणसो राजकीय स्वार्थ छे, म जाणून बुजून या ठिकाणी उल्लेख करू छु। कारण ई संतेरो व्यासपीठ छ, ये संतेर व्यासपीठे परती जे कोई राजकीय लाभ लेरो प्रयत्न करिये, वोरो कनाई आचो वेन छे, ये संतेर सेर साक्षीती केरो छु। कारण समाज भोळो छ, समाज भोळो छ भिया, समाज भोळे समाज।
गोळे समाजेन आजे लगू, गोळे समाजेन कोई आजे लगू वेगवेगळे व्यासपीठेरो कोई वापर करते हो। मार सरीको सामान्य मनक्या, बारक्यासे कुटुंबे माईती आयो वो मनक्या, कनाई असो वापर, असो चुकीरो काम करेवाळो छे बापू, तमार साक्षीती कूचू। राजकीय व्यासपीठ, ये व्यासपीठेरो राजकीय वापर न करणो आणि कनाई भविष्यमा हमेन राजकारणेर विषय ये व्यासपीठेती हम गळमर येणू करन केताणी ई कार्यक्रम आंगा लेरो ठरवतो, परंतु कदाचित आपण व्यापक रूपेमा आज आवगेचा, आपण से हेताणी हात जोडन सेन विनंती करूचू आणि सेर माफी मागूचू, कारण व्यासपीठे पर संत महंत रे नंतर, बापू उपस्थित रे नंतर म वेळ लेलदो, जेर बदल क्षमा रेणू सेन हात जोडन विनंती करूचू, एक बार गजर करा। आणि व्यासपीठेवर सेर मंडळीन बी मराठी बोलो कोनी, कारण मन गोरमाटी बोलेरो जरा ते जरा हृदय माईती बोलाचा, करवाच नी। गोरमाटी बोल, विजय पवार सर बोलरो तो सूत्रसंचालन करतोय, जको मन एक सूचना आ रही थी की मराठी बोलो। अनेक मान्यवर आज मराठी बोले सारू, म्हणून समजच करन की मराठी बोलच। हमार कवळे गुरुजी बाकी उल्लेख का, एर सारू किदो की छे, आपण सेच समजून केन बोलच, परंतु जरा हृदयती हृदय टच होच, केन म गोरमाटी माईन बोलोचू। आपणेना सेन परत एकदा विनंती करूचू, धर्म रक्षणे सारू, समाजेर संस्कृती रक्षणे सारू आपण जागते राहा आणि नायक कारभारी उज्ज्वल परंपरा आपण मुंडाग ले जावा। अतराच आपणे समोर हात जोडून विनंती करूचू। सेवालाल महाराज की जय। श्रीराम, जय जय श्रीराम। धन्यवाद।